योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता: योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क 8275631444.
मुंबईतील बोरिवली पूर्व भागातील एका बहुमजली इमारतीला भीषण आग लागली आहे. आगीत गुदमरून एकाचा मृत्यू झाला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार बोरिवली पूर्व भागातील मागाठाणे मेट्रो स्टेशनजवळील कनकिया समर्पण टॉवरला आग लागली. हा टॉवर निवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. आगीत गुदमरून महेंद्र शहा नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर 3 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जखमींची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.